येथील आंबिका अंबिका न आंबेडकर नगर या लोकवस्तीचं जे अतिक्रमण झालेलं आहे, असं अतिक्रमण झालं असं म्हणणं फॉरेस्टचं आहे, त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
नाही, अतिक्रमण झालंच नाही, ती जागाच आमची आहे. आठ आमची मालकी हक्काचीच आहे स्वतःची.
आमची म्हणजे कोणाची?
आठला उतार्याला नोंद आहे ग्रामपंचायतला.
बरं.
गेली पन्नास वर्ष झालं लोक आमचे तिथं वास्तव्याला आहेत. तर त्या आंबेडकर नगरमध्ये अनेक प्रकारचे लोक आहेत, बौद्ध आहेत, मातंग आहेत, मुस्लिम आहेत, धनगर आहेत आणि मराठा समाजसुद्धा आहे.
सर्व सर्व जाती धर्माचे.
तर ह्या सर्व जातीच्या लोकांचं आंबेडकर नगर असं सुस्ते गावामध्ये एक दोनशे कुटुंबाची वस्ती आहे.
बरं.
तर त्या वस्तीवर फॉरेस्टच्या म्हणण्यानुसार जर त्यांचं म्हणणं असलं अतिक्रमण आहे, तर आम्ही आमच्या आता लेवलनं ग्रामपंचायतचा ठराव आणि वर काय आठवले साहेबांनी पत्र दिलेत, कलेक्टरशी चर्चा झाली, आमचं गावामधलं एक शिष्टमंडळ कलेक्टर साहेबांना दोन दिवसाखाली भेटले. तर त्या लोकांना काय घाबरण्याची गरज नाही. त्यांच्या पाठीमागं गाव लेवलनं ग्रामपंचायत आहेत, आम्ही स्वतः आहे आणि आठवले साहेब आहेत आणि सुस्त्यामधनं आमचे नेते दिलीपप्पा घाडगे ही त्या लोकांच्या पाठीमागं पहिले पण होते आणि आता पण आहेत. तर गाव लेवलनं काय दिलीपप्पा त्या लोकांना वाऱ्यावर सोडणार नाहीत आणि त्या लोकांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणानं उभा आहे आणि त्या लोकांचं अतिक्रमण जोपर्यंत कायम होत नाही तोपर्यंत आमचा लढा चालूच राहणार आहे.